रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने T20 world cup पाठोपाठ चॅम्पियन्स ट्रॉफीही जिंकली. दुबईत न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये 252 धावांचा पाठलाग करताना रोहित शर्मानं सलामीला केलेल्या 76 धावांच्या आक्रमक खेळीनं भारताच्या विजयाचा पाया घातला. 2023 साली वन डे विश्वचषक फायनलमध्ये झालेल्या पराभवाचं दुःख मागे सारत भारतीय संघानं हे दुहेरी यश मिळवलं. त्यात एक कर्णधार म्हणून रोहितचं योगदान साहजिकच महत्वाचं आहे. एकेकाळी विश्वचषकातून डावलला गेलेल्या रोहितनं ही मजल कशी मारली? टीम इंडियाच्या या सक्सेसफुल कर्णधाराचा प्रवास आतापर्यंत कसा राहिला आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय Rajya Loktantra. लहानपणी मॅचसाठी मैदानापर्यंत जाताना खांद्यावर क्रिकेटचं किट पेलत ट्रेननं प्रवास करणं कदाचित खेळाडूंना खडूस बनवत असावं. रोहित शर्मा त्याच खडूस आणि चिवट वृत्तीचं मूर्तिमंत रूप आहे. तुम्ही रोहितची फक्त फलंदाजी पाहिली तर त्यावर चिवटपणाचा अंदाज कदाचित लगेच येणार नाही, पण त्याची वाटचाल या संघर्षाची साक्ष देते. कदाचित म्हणूनच मास्टर ब्लास्टर आणि क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरलाही रोहितमध्ये आपला वारसदार दिसला होता. एकेकाळी टॅलेंट म्हणून रोहितचं कौतुक व्हायचं, मग याच शब्दावरून वाया गेलेला टॅलेंट म्हणून त्याची हेटाळणी होऊ लागली. पण धूळ बसली तरी हिरा चमकणं थांबवत नाही. तसंच काहीसं रोहितच्या बाबतीत झालं. रोहितमध्ये या टॅलेंटची, गुणवत्तेची कमी नाही यावर जाणकार, चाहते आणि टीकाकारांचं एकमत होतं आणि आजही आहे. पण आता रोहितची गुणवत्ता केवळ तपळ नाहीये, तर तिला नवे पैलू पडले आहेत. 2011 साली रोहितला भारतात होणाऱ्या विश्वचषकासाठी भारतीय संघातून वगळण्यात आलं होतं. त्याच रोहितने 2023 मध्ये भारतात होणाऱ्या विश्वचषकात भारतीय संघाचं नेतृत्व केलं. अगदी वर्ल्ड कप ही जिंकल्यासारखा होता, पण फायनलमध्ये अपयश आलं. पण 2024 मध्ये देशाला T20 world cup जिंकून त्यानं ती कसरही भरून काढली आणि त्याच्या जीवनातील जणू सर्वात मोठं ध्येयपूर्ती झाली. रोहितचा जन्म नागपूरच्या बनसोडमध्ये झाला. पुढे मुंबईतच त्याच्यातल्या क्रिकेटची जडणघडण झाली. रोहितचे आई वडील एक अगदी सामान्य तेलुगू परिवारातले होते. कामासाठी ते मुंबईजवळ डोंबिवलीला एका छोट्याशा घरात राहायचे, तर रोहित बोरिवलीला आपल्या रवी काकांकडे राहायचा. खरं तर रोहितला आधी फलंदाज नाही तर गोलंदाज व्हायचं होतं. तो ऑफ स्पिन बॉलिंग टाकायचा. प्रशिक्षक दिनेश लाड यांनी त्याच्यातला फलंदाज कसा जोखला, त्याला पैलू पाडले आणि हे रत्न आणखी झळाळू लागलं. लाड यांनी एकदा मुलाखतीत रोहित सोबत पहिल्या भेटीचा किस्सा सांगितला होता. 1999 साली बोरिवलीतल्या एका अंडर 12 सामन्यादरम्यान रोहितला त्यांनी बॉलिंग करताना पाहिलं होतं. त्यावेळी दिनेश लाड बोरिवलीतच गोराईच्या स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल शाळेतील मुलांना प्रशिक्षण देत होते. शाळेची टीम उभारत होते. त्यांनी रोहितला आपल्या शाळेत नेलं, त्याला फ्रीशिप मिळवून दिली आणि शाळेच्या टीममध्ये जागाही दिली. एक दिवस लाड शाळेत आले तेव्हा मुलं नेट्समध्ये नॉकिंग करताना दिसली.
त्यांनी जवळ जाऊन पाहिलं तर तो होता रोहित शर्मा. लाड यांनी रोहितच्या बॅटिंगमध्ये काहीतरी खास असल्याचं जाणवलं. त्यांनी मग रोहितला शाळेच्या टीममध्ये फलंदाजीसाठी वरच्या क्रमांकावर पाठवायला सुरुवात केली. पुढच्या काही वर्षात रोहितने हळूहळू मुंबईच्या अंडर 70 संघापर्यंत पोहोचला. तिथून मुंबईच्या सिनियर टीमपर्यंत मजल मारली आणि त्यानंतर मागे वळून कधी पाहिलंच नाही. रोहित शर्माने 2007 साली जूनमध्ये आयर्लंड विरुद्ध वन डे सामन्यातून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यानं पहिल्यांदा छाप सोडली ती T20 क्रिकेटमध्ये. 2007 साली महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेत पहिल्या T20 विश्वचषकात खेळला. त्या संघात रोहितचा समावेश होता. त्या स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात रोहितने 40 चेंडूमध्ये नाबाद 50 धावा करत भारतीयाच्या विजयाला हातभार लावला. फायनलमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानला हरवून ऐतिहासिक विजय मिळवला. तेव्हा त्या सामन्यातही रोहितनं 16 चेंडूमध्ये नाबाद 30 धावा केल्या होत्या. पुढच्या वर्षी म्हणजे 2008 साली इंडियन प्रीमियर लीग सुरू झाली. तेव्हा रोहितला डेक्कन चार्जर्स या आता रद्द झालेल्या संघानं स्थान दिलं. 2009च्या मोसमात या टीमनं महान ऑस्ट्रेलियन यष्टीरक्षक फलंदाज ॲडम गिलख्रिस्टच्या नेतृत्वाखाली विजेतेपद मिळवलं. तेव्हा त्यात रोहितचा सिंहाचा वाटा होता. रोहितनं IPLच्या त्या मोसमात 18 सामन्यात 411 धावा केल्या होत्या आणि 11 विकेट्स काढल्या होत्या. 2011 पासून तो IPLच्या मुंबई इंडियन्स कडून खेळू लागला. पण कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण करण्यासाठी त्याला बरीच वाट पाहावी लागली. 2013 साली कोलकात्याच्या इडन गार्डन मैदानात रोहित वेस्ट इंडिज विरुद्ध पहिली कसोटी खेळला. त्यानं मधल्या फळीत खेळताना 301 चेंडूमध्ये 177 धावांची खेळी रचली. भारताच्या विजयाचा पाया घातला आणि सामनावीराचा पुरस्कारही मिळवला. मधल्या 6 वर्षात बरंच काही घडून गेलं. आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या साधारण 3.5-4 वर्षात म्हणजेच 2007 ते जानेवारी 2011 रोहितनं 21 वनडे सामन्यात 27च्या सरासरीनं 1248 धावा केल्या होत्या. तर T20 मध्ये या काळात 20 सामन्यांमध्ये 35च्या सरासरीनं 388 धावा केल्या होत्या. ही कामगिरी त्याच्यातल्या गुणवत्तेला साजेस तर नव्हतीच, पण ती टीम इंडियातलं त्याचं स्थान भक्कम करण्यासाठी पुरेशी नव्हती. पण मग एखाद्या डुलकी खात असलेल्या व्यक्तीला कशानं तरी खडबडून जाग यावी तसं काही घडलं. रोहितच्या गुणवत्तेविषयी त्याच्या टीकाकारांनाही शंका वाटत नसे, पण कामगिरीत सातत्याचा अभाव नाकारता येत नव्हता. त्यामुळे श्रीकांत यांच्या अध्यक्षतेखाली BCCIच्या निवड समितीने रोहित शर्माला 2011 साली वर्ल्ड कपसाठी भारतीय संघातून वगळलं. ही गोष्ट निराश करणारी होती. यामुळे मुंबईच्या क्रिकेट वर्तुळात अनेकांना तेव्हा आश्चर्य वाटलं नसेल तरी वाईट नक्कीच वाटलं असेल. आणखी एक गुणवान खेळाडू आपली गुणवत्ता वाया घालवली अशी चर्चाही लोक करू लागले. रोहितसाठी तो कारकिर्दीतला सर्वात कठीण काळ असावा.
पुढे धोनीच्या नेतृत्वाखाली भारतानं तो विश्वचषक जिंकला आणि सचिन तेंडुलकरला विजयाचं गिफ्ट दिलं. तेव्हा पहिल्यांदाच रोहितला संघाबाहेर होणं एवढं बोचलं असेल. त्याच वर्षी रोहितनं वेस्ट इंडिज विरुद्ध आधी त्यांच्याच देशात आणि मग भारतामध्ये झालेल्या मालिकेत त्वेषानं फलंदाजी केली. पण 2012 साली श्रीलंका दौऱ्यावर वनडेत त्याचा स्कोअर होता 5-0-0-4-4. रोहितच्या गुणवत्तेची आता टीका होत होती. दिनेश लाड सांगतात की रोहित तेव्हा मुंबईच्या एका टोकाला असलेल्या बोरिवलीहून अगदी हॅपनिंग उपनगर असलेल्या वांद्रे परिसरात राहू लागला. सरावासाठी बॅक्सीतील मैदानात सहज जाता यावं म्हणून त्यामागचा उद्देश. पण रोहितच्या जीवनशैलीवरही त्याचा परिणाम झाला आणि त्याचा क्रिकेटवरचा फोकस ढसळला असं लाड सरांना वाटतं. त्यावेळी त्यांनी रोहितचे कानही पिळले. अनेकदा आयुष्यात त्यांनी क्रिकेटमध्ये संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे एका मॅचमध्ये खराब कामगिरी खेळाडूंची कारकीर्द संपवण्यासाठी पुरी ठरते. पण आपण असं हरून जाणाऱ्यातले नाही हे रोहितला सिद्ध करायचं होतं. अभिनेता सलमान खाननं 2012 साली एक कार्यक्रमात सचिन तेंडुलकरला विचारलं होतं की तुझे रेकॉर्ड कोण तोडू शकेल? सचिननं उत्तर दिलं होतं विराट आणि रोहित. अनेकांना तेव्हा आश्चर्य वाटलं, म्हणजे विराट मधली चुणूक सर्वांना दिसली होती, पण रोहित तेव्हा अडखळत ढेपाळत संघर्ष करत होता. मात्र सचिननं बाकी तर खरं आहे याची झलक लवकरच पाहायला मिळाली. या मधल्या काळात रोहितनं आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलं. तासन तास नेट्समध्ये तो घाम गाळत होता. मुंबई इंडियन्सच्या कर्णधार पदानं त्याच्यातल्या क्रिकेटरला आणखी प्राबल्य केलं. 2013च्या IPL मोसमात रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सनं पहिल्यांदा IPL ची ट्रॉफी जिंकली. 2013च्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा आणि शिखर धवनची सलामी जोडी गाजली आणि लोक त्याची तुलना गौतम गंभीर आणि वीरेंद्र सेहवागशी करू लागले. त्याच वर्षी रोहितनं कसोटीत पदार्पण केलं आणि वन डे क्रिकेटमध्ये दुहेरी शतक देखील ठोकलं. 2 नोव्हेंबर 2013 रोजी बंगळुरूमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध वन डे सामन्यात रोहितनं 209 धावांची खेळी केली. वन डे द्विशतक झळकवणारा रोहित हा सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग नंतरचा तिसरा भारतीय फलंदाज ठरला. त्यात खेळी दरम्यान रोहितनं 12 चौकार आणि 16 षटकार लगावले होते. तू एक हिटमॅन सारखा खेळलास अशी टिप्पणी एका ब्रॉडकास्टनं तेव्हा केली होती आणि रवी शास्त्रींनी कॉमेंट्री करताना हे वापरलं. तेव्हापासून रोहितला हिटमॅन हे नाव मिळालं. पुढे 2014 साली श्रीलंकेविरुद्ध त्यानं इडन गार्डनवर वन डेत 264 धावांची खेळी केली, जी वन डे क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळी आहे. 2017 साली रोहितनं पुन्हा श्रीलंकेविरुद्ध वन डेत नाबाद 208 धावा कुटल्या.
वन डेत 3 द्विशतक ठोकणारा रोहित एकमेव फलंदाज आहे. गुणवत्तेला मेहनतीची साथ मिळाली की अशक्य गोष्टीही शक्य करता येतात, हे रोहितनं दाखवलं आहे. आर अश्विनने एकदा सांगितलं होतं तसं रोहित रंगात आला की त्याला आउट कसं करायचं किंवा कसं थांबवायचं हे गोलंदाजांना कळत नाही. रोहितचा खेळ आक्रमक आहे, पण त्याच्या बॅटिंगमधील शैली आणि नाजूकता आहे, एका प्रकारची साहजिकता आहे. इंग्रजीत त्याला लेझी इलिगन्स म्हणतात ना, तसं. हा लेझी इलिगन्स रोहित पत्रकार परिषदेत बोलतो तेव्हाही कधी कधी दिसून येतो. रंगात आला की रोहितची उत्तरही त्याच्या फलंदाजीसारखीच खुसखुशीत असतात. रोहितनं वैयक्तिक आयुष्यात मात्र त्याचा सुमार एक मोठा निर्णय घेतला. त्याची मैत्रीण आणि स्पोर्ट्स मॅनेजर रितिका सजदेसह विवाह करण्याचा निर्णय घेतला. 13 डिसेंबर 2013 रोजी रोहितने रितिकाच्या गळ्यात लग्नाची माळ घातली. रितिकापासून रोहितला एक गोड मुलगी देखील आहे. रोहित डेक्कन चार्जर्स कडून खेळत होता तेव्हाची गोष्ट. ॲडम गिलक्रिस्ट तेव्हा या टीमचं नेतृत्व करायचा आणि रोहितमध्ये नेतृत्व गुण आहेत हे त्यानं 2009 सालीच हेरलं होतं. रोहित उपकर्णधारपदी भूमिका अगदी गांभीर्याने घेत होता. त्याला कधीतरी नेतृत्व करायचं आहे ही बाब रोमांचक वाटते, असं गिलक्रिस्ट तेव्हा एका पत्रकार परिषदेत म्हणाला होता. गिलक्रिस्टचे ते शब्द खरे ठरले. 2017 साली वन डे, मग T20 मध्ये आणि 2022 साली कसोटीतही भारतीय कर्णधार पदाची धुरा विराटकडून रोहितकडे गेली. युवा खेळाडूंना कसं हाताळायचं हे रोहितला चांगलं ठाऊक आहे आणि टीम मधल्या खेळाडूंबाबत दबाव कसा येणार नाही यासाठी तो आपल्या परीनं प्रयत्न करतो, असं त्याचं सहकारी ईशान किशन सांगतो. रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सनी 2013 ते 2020 या काळात IPL मध्ये 5 विजेतेपद मिळवली, तर टीम इंडियानं 2018 आणि 2023 सालचा आशिया चषक जिंकला आहे. पण विश्वचषकात त्याचं स्वप्न खुणावत होतं. 2023 मध्ये त्यानं भारतीय संघाला अगदी विजयापर्यंत पोहोचवलं होतं, पण भारतानं फायनल पर्यंत एकही सामना गमावला नाही. पण फायनल मध्ये मात्र ऑस्ट्रेलियानं भारताचं आणि रोहितचं स्वप्न पुन्हा धुळीस मिळवलं. पण रोहित सारख्या फलंदाजाचं विश्वचषक स्वप्न पूर्ण राहावं हे कदाचित नियतीला मान्य नसावं. 2023 नंतर भारताला 2024चा T20 world cup विजयी करून दिला आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा. चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू झाल्यापासून रोहित शर्मा निवृत्त होण्याच्या चर्चा सुरू होत्या. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर रोहितनं सांगितलं की मी निवृत्ती घेतली नाही, मी वन डे आणि कसोटी खेळणार आहे. तर असा राहिलेला आहे या हिटमॅनचा आजपर्यंतचा प्रवास. या माहितीबद्दल तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.